नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita's kitchen YouTube channel मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे शेपू पालकाची गरगट्टी. तर ही भाजी खूप चवदार होते, खूप छान लागते. नक्कीच अशा प्रकारे एकदा ट्राय करून बघा आणि पूर्ण रेसिपी बघा. चला तर रेसिपी बनवायला घेऊया. आता मी इथे एक शेपूची गड्डी आणि एक पालकाची गड्डी घेतली आहे आणि त्याला असं स्वच्छ निवडून स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून अशी कापून घेतली आहे. आता इथे मी एक कुकर ठेवलं आहे. आपल्याला ही भाजी ना कुकरात शिजून घ्यायची, कुकरात लवकर शिजते. तर कुकर ठेवून ही भाजी याच्यात टाकून घेतली. आता इथे मी एक वाटी ना छोटी एक वाटी तुरची डाळ स्वच्छ धुवून 10 मिनटं भिजत ठेवली होती आणि इथे मी थोडेसे मुठभर शेंगदाणे घेतलेत. हे सर्व याच्यात टाकून कुकरचं झाकण लावून 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या. ज्याच्यात मी अर्धा ग्लास पाणी टाकले, फक्त जास्त पाणी नाही टाकायचे, भाजीला ऑलरेडी पाणी सुटतं. आता झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता इथे मी मिरचीची पेस्ट करून घेणार आहे. इथे मी 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि 3-4 मिरच्या घेतल्यात. तुम्हाला तिखट जास्त पाहिजे असेल तर तुम्ही मिरच्या जास्त पण घेऊ शकताय. मी त्याची पेस्ट करून घेतली. आता इथे 3 ते 4 शिट्ट्या झाल्या आहेत आणि कुकर थंड झाल्यावर मी ढाकण काढून बघितले. बघू शकताय अशी भाजी शिजून रेडी झालेली आहे. आता याच्यामध्ये ना ही एक पळी बेसन टाकून घ्यायचे. आता बेसन टाकायचे की नाही ते तुमच्या आवडीवर आहे. मला तर बेसन टाकलेलं आवडतं म्हणून मी टाकून घेतलं आहे. आता बेसन टाकून याच्यात याच पळीच्या सहाय्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे, हटून घ्यायचं आहे म्हणजे भाजीला. हे बघा हे असं. आता मी ते कढई ठेवली आहे. कढईमध्ये मी एक पळी तेल टाकलं आहे आणि याच्यामध्ये मी 5 ते 6 लसूण कापून घेतला आहे आणि या लसणाची फोडणी द्यायची या भाजीला. आणि या तेलामध्ये हा लसूण ना तळू द्यायचा आहे, म्हणजे जास्त काळा होऊ द्यायचा आहे, म्हणजे त्याची चव आहे ना भाजीत खूप छान लागते. आता ही फोडणी आपण भाजीत वरतून पण टाकू शकते आणि अशी पण करू शकते. आता याच्यात मी मिरचीची पेस्ट टाकून घेतली 1.5 चम्मच. आता छान ही मिरचीची पेस्ट पण याच्यात फ्राय करून घ्यायची आहे. आणि अर्धा चम्मच मी याच्यात हळद टाकून घेणार आहे. आता ते सर्व छान मिक्स झाले. याच्यात ती हटून घेतलेली भाजी टाकून घ्यायची आहे. अशीच थोडी थोडी करून भाजी टाकायची आहे. आता मी सर्व भाजी टाकून घेणार आहे याच्यामध्ये. ही भाजी ज्वारीच्या भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत, कशा पण सोबत खाऊ शकताय तुम्ही. आता चवीपुरतं मीठ टाकून घेतले. आता तुम्हाला जर जास्त पातळ पाहिजे असेल तर तुम्ही जास्त पाणी टाकू शकताय. म्हणजे आपल्याला जर जेवढं पातळ पाहिजे तेवढं पाणी आपण टाकून घ्यायचं आणि शिजून घ्यायचे. 5 ते 6 मिनटं शिजवायचे आता असंच. बघू शकता किती छान बनून रेडी झालेली आहे ही भाजी. आणि याच्या वासानेच अशी भूक लागते ना, घरभर वास पसरतो याचा, या भाजीचा. तर आता इथे मी ताटात वाढून घेत आहे. माझी रेसिपी बनवून रेडी झालेली आहे शेपू पालकाची गरगट्टी भाजीची. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. जय महाराष्ट्र. चला तर भेटूया परत एका नवीन रेसिपी, नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय.